हवेच्या कंपनामुळे.
हवेच्या कंपनामुळे हवेच्या कंपनामुळे ध्वनी निर्माण होते.
पुढलं सांगा. हवेची लेवल आणि पाणी.
हवेची पातळी जास्त कमी असताना हवे ध्वनीचा वेग कमी होतो आणि हवेची पातळी जास्त असताना हवेचा वेग वाढतो.
हवेची पातळी कमी असताना नेमका आवाज कसा येतो? त्यामध्ये पाणी आहे. गडबडीमध्ये त्यांना फक्त कलर घालायचं राहून गेला, त्यामुळे तुम्हाला लांब लांब दिसत नाही पाणी. कलर जर घातला असताना तर हवेची पातळी जर जास्त असताना ध्वनीचा वे ध्वनीचा आवाज कसा येतो आणि हवेची पातळी जर कमी ठेवली आणि पाण्याची पातळी वाढवली तर ध्वनी कसा येतो हे आता आपण पाहूया. दाखव बा. हवेची पातळी कमी आहे, ध्वनीचा वेग सुद्धा कमी तुम्हाला ऐकायला येतोय. हवेची पातळी वाढव, ध्वनीचा वेग वाढलेला आहे. टाकाऊ वस्तूपासून, टाकाऊ पाईपपासून हवेची पातळी कमी असताना आणि हवेची पातळी जास्त असताना ध्वनीची निर्मिती कशी होते याचा सुंदर असा प्रयोग ह्या विद्यार्थ्यांनी केला. या विद्यार्थ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या.
चला तर मग आणखीन एक प्रयोग पाहूया. खिळ्यांची जादू. खिळ्यांची खिळ्यांची जादू.
समोर ठेवा. एका विद्यार्थी
खिळे असलेल्या फळीवर बसूया, काय होते ते पहा.
एका विद्यार्थ्याला बोलू.
तुमच्यापैकी एक विद्यार्थी स्टेजवर या.
<laughs> आपल्या पायामध्ये एक काटा जरी घुसला तर काय होतंय आपल्याला माहीत आहे. एक मुळा जरी पायामध्ये घुसला तर काय होतंय हे आपल्याला माहीत आहे. पण इथं दोनशे ते तीनशे मुळे आहेत, त्या दोनशे ते तीनशे मुळ्यावरती बसायचं आहे. काळजी करू नका, ॲम्ब्युलन्स तयार आहे आपल्या इथं. <laughs> एका विद्यार्थ्याने समोर यायचं आहे, काही होणार नाही. बहुतेक तुमच्यामध्ये डेअरिंग येत नाही असं दिसतंय. हा, एक विद्यार्थी आला, जोरात टाळ्या वाजवा याच्यासाठी. बा समोर समोर घे, खुर्ची समोर घे, समोर घे. बसायचं आहे, सावकाश बसायचं आहे,
नाही काय.
काळजी करू नकोस. काय झालं? पाय वरती घे, पाय वरती घे, शंका राहायला नको. जोरात टाळ्या वाजवायचं यासाठी. आमच्या शाळेचा विद्यार्थी आणखीन एका विद्यार्थ्याला संधी मिळणार आहे.
आणखीन एक विद्यार्थी समोर या.
आणखी एक विद्यार्थी नाही, ठीक आहे. आमचा एका मुलीने या समोर यायचं. या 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 लवकर यायचं आहे. ठीक आहे. आमचा एक विद्यार्थी बसून दाखवेल. बा बस आणि नमस्कार कर बसून, चप्पल काढ.
बघ जा की, प्रयत्न करून बघ जा की काय होतंय. बसायचं, बसून बघायचं.
टोकदार खिळे असलेल्या फळीवरती सहजपणे हा विद्यार्थी कसा बसत आहे, याच्या पाठीमागे काय विज्ञान आहे? प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे काहीतरी विज्ञान दडलेलं असतं आणि ते विज्ञानाचं तत्व शोधण्यासाठीच हे साहित्य संमेलन आहे. नमस्कार कर सगळ्यांना, नमस्कार. तुम्ही नमस्कार करा आता. हा, उतरा. यानंतर आपली जी भारतीय संस्कृती आहे, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक स्वामी ऋषीमुनी होऊन गेलेले आहेत. हा विद्यार्थी निवांत बसलेला आहे बघा, जोरात टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. गड इंग्लजवरून आलेला विद्यार्थी आहे, कुरलीच्या मातीमध्ये गड इंग्लजचा विद्यार्थी प्रयोग दाखवतोय. तर अनेक ऋषीमुनींच्या पायामध्ये ज्या चपला असायच्या त्याला आम्ही पादुका म्हणतो. त्या हा आपला तो ग्रामीण शब्द आहे, मला माहित आहे तुम्हाला, तुम्ही ते हसणार, पण ग्रामीण भाषा आपण बदलू शकत नाही, सगळं बदलता येतंय. तर त्या ऋषीमुनींच्या जी पायामध्ये जे पायतान असायचं, त्याच्यापेक्षा सोपं सांगतो, <laughs> चप्पल असायच्या, त्या तसलीच एक चप्पल या विद्यार्थ्यांना तयार केली आहे. सर मला विशेष आनंद वाटतो, हे संपूर्ण उपकरण ह्या विद्यार्थ्यांनीच तयार केलेलं आहे. संपूर्ण उपकरण ह्या विद्यार्थ्यांनीच तयार केलेलं आहे.
तुमच्यातलं कोणतं
उभा राहून दाखवायचं आहे सर. खाली खाली घ्या, खाली घ्या, खाली ठेवा. बघूया कसं उभा राहतात हा विद्यार्थी. सावकाश उभं राहायचं आहे. जोरात टाळ्या वाजवते सर, जोरात टाळ्या या वाजल्याच पाहिजे जोरात. बाळ किती खोळे खिळे तुझ्या पायामध्ये घुसलेले आहेत रे? किती?
माहित नाही.
पन्नास भर खिळे खाली आहेत. त्याच्यामुळे काय इजा झाली? काय झालेलं नाही. त्याच्या पाठीमागे काय कारण आहे हे कारण आमचे विद्यार्थी सांगतील. बाळा
हे असे का होत आहे?
हा सांगा.
मी सांगतो याचे कारण. कारण जेव्हा क्षेत्रफळ जा-, कमी असतो तेव्हा दाब जास्त जास्त असतो आणि, आणि क्षेत्रफळ जास्त असतो तेव्हा दाब कमी असतो, म्हणून आपण खिळ्यांवर बसू किंवा उभारू शकतो. धन्यवाद.
चला. हा, यानंतर आणखीन एक सुंदर असा प्रयोग आमच्या मुली सादर करणार आहेत, बलूनचं रॉकेट. हे जे बलूनचं रॉकेट तुम्हाला दिसायला अतिशय सोपं वाटेल. काय यामध्ये एक फुगा घेतलेला आहे आणि एक कागदी कप घेतला, आम्ही पण करू. पण बरेच बरेच जण हात टेकले, बऱ्याच शिक्षकांनी प्रयत्न केला. ते जेवढं एखादी गोष्ट सोपी दिसते तेवढी ती असत नाही, त्याच्या पाठीमागे काहीतरी शास्त्र असतं. गंमत अशी झाली की उत्तर प्रदेशमधले एक प्राध्यापक, त्यांनी घरी भरपूर वेळा प्रयोग करून बघितला आणि शेवटी मला फोन केला की सर, मी अनेक वेळा प्रयोग करून बघितला पण बलून काय वरती जात नाहीये. मग शेवटी मी माझा व्हिडिओ करून पाठवल्यानंतर ते सक्सेस झालं. इथं थोडंसं ओपन एरिया असल्यामुळं बघूया, आपण प्रयत्न करूया, प्रयत्न करायला काय हरकत आहे. दाखवा बलूनचं रॉकेट. हवा जास्त कर, तू तू इकडं दाखव, जे हे पण चालू. जास्त भर, जास्त भर, जास्त भर अजून. एक मनोरंजक हे खेळणं आहे, तुम्ही सुद्धा घरी करून बघा. अतिशय सुंदर असं बलून हवेत जातं. या विद्यार्थ्यांना प्रयोगाची एवढी सवय झालेली आहे की आता हे विद्यार्थी कुठलीही गोष्ट सहजपणे करतात. जर केव्हा तुम्हाला यायची संधी मिळाली की आमच्या कल्पना चावला विज्ञान प्रयोगशाळेमध्ये या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त बनवलेले दोनशे ते अडीचशे वैज्ञानिक खेळणी तुम्हाला बघायला मिळतील. समोर सोडायचं आहे, वर वर वर. अरे, हे बघा बनून गेलेलं आहे बघा. पुन्हा एकदा दाखव, पुन्हा एकदा दाखव, जा. हा सांग सांग,
नमस्कार, माझे नाव महेक शबीर पठाण. मी आता सातवीची विद्यार्थ्यानी.
पुन्हा एकदा.
माझ्या शाळेचे नाव M H P S Sambhajinagar Nipani. माझ्या प्रयोगाचे नाव आहे बलूनचे रॉकेट. नमस्कार, आम्ही कागदी कप व फुग्यापासून बलूनचे रॉकेट तयार केले आहे. फुग्या फुग्या फुग्यामध्ये हवा भरल्यानंतर बलूनचे रॉकेट उंच कसे जात आहे ते पाहूया.
आवाज जास्त जास्त जास्त. पुन्हा एकदा बलूनचं रॉकेट बघायचं आहे, पण एका खोलीमध्ये अतिशय सुंदर असं. नाही नाही बाळा, एवढा हवा नाही, जास्त भरायला पाहिजे, हवा जास्त भरली पाहिजे. वरती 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 सोडायचं आपल्याला, वरती सोडायचं. ठीक आहे, पुढला प्रयोग घ्या.
हे असे का होत आहे याचे सांगते मी कारण. बलूनचे रॉकेट हे न्यूटनच्या तिसऱ्या नियमावर आधारित आहे. क्रिया व प्रतिक्रिया या दोन्ही गोष्टी समान आहेत. धन्यवाद.
चला दे माईक दे त्याला. हा घ्या पुढला घ्या.
आपला एक गैरसमज असतो की विज्ञानाचे प्रयोग करत असताना मोठमोठ्या प्रयोगशाळा पाहिजेत, सरकारकडनं हा निधी आला पाहिजे, मोठमोठी उपकरणं पाहिजेत. मला वाटतं गुरव सर तुम्ही नशिबान आहात की मोठ्या एका कॉलेजमध्ये आहात, पण आमची साधी शाळा आहे, पण आम्ही आमच्याकडं अशी उपकरणं नाही आहेत. मग आम्ही काय करतो, विद्यार्थ्यांच्याकडे जे उपलब्ध आहे तेच आमचं उपकरण. आता या ठिकाणी अंडे खेचून घेणारी बॉटल, यासाठी प्रयोगशाळा जर विचार केला तर प्रयोगशाळेमधले अनेक काचेचे साहित्य पाहिजे, पण आम्ही आम्ही गरीब आहोत, पण पण प्रयोगाच्या बाबतीत मात्र आमचे विद्यार्थी श्रीमंत आहेत आणि ते कशाच्याही मार्फत विज्ञानाचे प्रयोग करून दाखवू शकतात. अतिशय सुंदर असा हा प्रयोग हे विद्यार्थी सादर करत आहेत.
नमस्कार, माझे नाव शिवानी शरद पवार, इयत्ता सहावी. माझ्या शाळेचे नाव M H P S Sambhajinagar Nipani. माझ्या प्रयोगाचे नाव आहे अंडे खेचून घेणारी बॉटल. अंडे के फंडे. आजचा हिरो अंडा आहे. अंड्याचा आकार अंडाकृती आहे, मध्य गोल, दोन्ही बाजूस निमुळता आहे, म्हणजे यात बायोलॉजिक पण आहे. अवर बाहेरील कवच कॅल्शियम कार्बोनेटपासून बन बनलेले आहे, म्हणजे यात केमिस केमिस्ट्री आहे पण आहे. अंड्या अंड्याचा वापर ऑस्मॉसिससाठी करतात, म्हणजे यामध्ये बायोलॉजिक पण आहे. आता या प्रयोगासाठी प्लॅस्टिक बॉटल व एक उकडलेले अंडे लागणार आहे. एक बॉटल घेऊया, त्यामध्ये पेटलेला कागद हळू सोडूया.
कागद पेटा, कागद. तिथून येत असताना मी त्यांना सांगितलं होतं की मी कसलीही तुम्हाला मदत करणार नाही, मी बाजूला उभा राहीन. ते विद्यार्थी म्हणायला लागले की सर तुम्ही फक्त बाजूला फक्त उभा राहा, आम्हाला आमच्यामध्ये हिंमत येते. हिंमत देण्याचं काम शेवाळे सर सुद्धा इथं करायला लागले आहेत. शेवाळे सर तुमचंही धन्यवाद. मेणबत्ती पेटवा, वारा आहे, मेणबत्ती पेटवा, कागद पेटवा. आता एका प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पेटलेला कागद टाकल्यानंतर जो धूर तयार होतो, थांब थांब, पेटू दे, धूर येऊ दे बाहेर. ठेवा.
आता बॉटलीच्या तोंडाशी उकडलेले अंडे हळूच ठेवूया. आता काय होते याचे निरीक्षण करा.
काय होतं याचं निरीक्षण करूया. मगाशी व्याख्याते सांगत होतं की तुमच्याकडे जर निरीक्षण शक्ती चांगली असेल तर विज्ञानाच्या बऱ्याचशा संकल्पना स्पष्ट होतात. कागद अजून जास्त पेटवलं पाहिजे काय? चालेल.
सावकाशपणे थोडंसं पेटलेला कागद, धूर जर जास्त झाला असता, इथं वारा असल्यामुळे थोडंसं अडचणी आले, पण सुंदर असा प्रयोग आहे. तुम्ही घरी सुद्धा करून हा प्रयोग बघू शकता. त्या बॉटलमध्ये टाकू दुसरा चाललंय, पण वेळ लागला,
जाणार जाणार ते. सांग बाळ कुठं.
ते निघतंय का आता? बॉटल दुसरी आहे. कागद जास्त, धूर जास्त करायचा वाऱ्यामुळं. हा, वाऱ्यामुळे थोडंसं अडचण यायला आहे, पण धूर जर थोडासा जास्त केला की हा प्रयोग अतिशय सुंदर होतो. आमचा एक उद्देश असतो शिकवत असताना की मुलांचं मनोरंजन पण व्हायला पाहिजे आणि मनोरंजन होत असताना त्यांना त्यामधून ज्ञान पण मिळालं पाहिजे. आणि मला वाटतं तुमचं मनोरंजन करण्यासाठीच हे मुलं इथं उपस्थित आहेत. पुन्हा एकदा दुसऱ्या बॉटलच्या साहाय्यानं हे विद्यार्थी प्रयोग करून दाखवणार आहेत. कागद जास्त पेटवा, धूर जास्त होऊ दे. हा, आता टाका. थांबा, आता धूर होऊ दे, धूर होऊ दे. नाही, नाही, नाही. काय होतं याचं निरीक्षण करूया. झालेला आहे प्रयोग, प्रयोग सक्सेस झालेला आहे. जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत.
तर ही आहे अंडे खेचून घेणारी बॉटल. हे असे का होते मी सांगते. आता या प्रय या प्रय या प्रयोगाच्या पाठीमागे बॉटलीतील ऑक्सिजन वापरला जातो त्या आणि आतील हवेचा दाब कमी होतो, त्यामुळे बाहेरील हवा अंड्याला आत ढकलते.
हा, सांग सांग.
धन्यवाद.
झालं? अजून कुठलं? हा, झालं. या विद्यार्थ्यांनी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण बऱ्याच वेळी अनेक विज्ञान प्रदर्शनामध्ये बघतो की चंद्रयान, सूर्यग्रहण, सूर्यग्रहण, चंद्रग्रहण यावरती मॉडेल, पृथ्वीचं परिभ्रमण परिवलन कसं होतं याचं एक छानसं डेमो, छानसं मॉडेल या विद्यार्थ्यांनी तयार केलं आहे. बघूया आपण पृथ्वीच्या भोवती चंद्र कशा पद्धतीने फिरतो. वर्किंग मॉडेल आहे.
दाखव जरा, लांब कर ना चंद्र, लांब कर. समोर दाखव, हातात घेऊन दाखव. चालेल. पाठीमागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडंसं अडचण येईल, तर या मॉडेलच्या साहाय्यानं चंद्रग्रहण, या बाजूला फक्त मोबाईलचा टॉर्च मारला तर चंद्रग्रहण, सूर्यग्रहण ही संकल्पना दाखवता येते. अगदी एका टाकाऊ बॉटलपासून आणि रबरचा उपयोग केलेला त्या विद्यार्थ्यांना. रबराला पीळ दिल्यानंतर नेमकं चंद्र पृथ्वीभोवती कसा फिरतो आणि पृथ्वी स्वतःभोवती कशी फिरते याचं एक उत्कृष्ट मॉडेल या दोन विद्यार्थ्यांनी तयार केलं. आणि हे मॉडेल तयार करत असताना एक गंमत सांगतो.